आम्ही शिवाजी मल्लू पाटील शेताकडे गेलो होतो 9 वाजता. तिथं मला झाडावर बिबट्या दिसला आणि त्यांना कुत्र्याला घेऊन उसात गेलेला आहे. आम्ही शिवाजी मल्लू पाटील शेताकडे गेलो होतो 9 वाजता. तिथं मला झाडावर बिबट्या दिसला आणि त्यांना कुत्र्याला घेऊन उसात गेलेला आहे. मी प्रत्यक्ष बघितलेला आहे. 9 वाजता, 9 सव्वा 9च्या दरम्यान.
केलं ते त्यानंतर तुम्ही कुणाला सांगितलं?
मी त्यानंतर इथं मुलं होती त्यांच्या, मी आरडत आलो. मुलांनी बोलवून मोबाईल करून सरपंच, माजी सरपंच बबन खोडवे यांना बोलवून सांगितलं आणि त्यांनी सगळीकडे सांगितले.